नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज माझी ही मशीन आहे, तर या मशीनची मी सर्व्हिसिंग करणार आहे आणि एक गोधडी पण बनवणार आहे. तर इकडे चाललेली आहे आता पारूची देवपूजा चाललेली आहे. हॅलो पिट्टू, पिट्टू. तर बा आता पिट्टू आमचं उठलेले आहे, झोपेतनं उठलेले आहे.
नाही, आंघोळी झाली तिची, झोप झाली, आता खेळणार आहे.
झोप झाली, आंघोळ झाली है ना.
सकाळी आंघोळी झाली.
तर आज किती एक गोधडी बनवायची ना मला?
हा.
तर आज मला एक गोधडी मस्त अशी गोधडी बनवणार आहोत आपण. त्याआधी आपली ही जी मशीन आहे ही मशीनची मला सर्व्हिसिंग करायची आहे. तर त्यासाठी पाहू शकता आपण इथं ही एक ब्रश घेतलेला आहे, ऑइल घेतलेला आहे. तर एकदा मशीनची सर्व्हिसिंग झाली ना तर मग आपल्याला दिवसभर काही त्रास नसतो.
विठ्ठल रुक्माई विठ्ठल रुक्माई काय चालू होता बेटा.
तर बा सर्व्हिसिंगसाठी काय आहे, फक्त या दोन इथं ऑइल सोडायचं असतं आपल्याला. याप्रमाणे स्क्रू काढून घ्यायचे, याप्रमाणे स्क्रू काढून घ्यायचे, खालचे पण स्क्रू काढून घ्यायचे याप्रमाणे. हम्म. तर बघा ही अशी घाण अडकलेली असते, हे जर आपण काढलं तर मग आपला धागा तुटत नाही, नाहीतर मग सारखा सारखा आपल्याला याचा त्रास होतो. शिलाई करताना मग धागा सारखा सारखा तुटून जातो. त्याच्यामुळे एकदा साफ करायची आणि ही अडकलेली घाण आहे ती काढून टाकायची. हम्म. तर पाहू शकता ही अशी घाण जमलेली असते, त्याच्यामुळे काय आपला धागा सारखा सारखा तुटत असतो. त्याच्यामुळे बघा ह्याच्या आतमध्ये पण लय अशी घाण आहे, तर ही आता घाण मी पूर्णपणे साफ करणार आहे. हे असं ऑइल असते, साफ करून झाल्यानंतर याप्रमाणे आपल्याला जिथं जिथं ऑइलचे पॉईंट दिलेले तिथं तिथं ऑइल टाकायचे असे. त्यांनी काय होतं की आपली मशीनचा जास्त आवाज करत नाही, एकदम स्मूथ मशीन चालते आणि मशीनचा जास्त आवाज पण येत नाही. ही तर ही नवीनच मशीन घेतली होती मी, तरी या मशीनचा रिझल्ट खूप चांगला आहे, चांगली चालते या मशीन. थोडीशी जाड गोधडी बनवली तरी मशीनवरती धागा प लवकर तुटत नाही. तर ही अशी मशीन आहे, मस्त मशीन आहे ही. तर हिला आता मी पटक्यास सर्व्हिसिंग ऑइलिंग वगैरे करून आता आपल्याला एक नवीन अशी मस्त गोधडी बनवायची आहे. तर पहा याप्रमाणे आता मी ऑइलिंग करून घेतली याला पूर्णपणे. आता हे जी बॉबिन आहे ना, ही जी डबी आहे, या डबीमध्ये पण ऑइल सोडायचं, त्याच्यामुळं काय होईल की आपली बॉबिन आहे ना एकदम व्यवस्थित अशी फिरते त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामुळं पण धागा तुटायचे लय प्रॉब्लेम असतात. धागा पण ह्याच्यातनं पण एकदम स्मूथ निघाला पाहिजे, असा आपल्याला ऑइल टाकलं ना तर एकदम स्मूथ चालते ह्याच्यामुळं. तर याप्रमाणे आता मी पूर्ण मशीनला आता ऑइलिंग पण करून घेतलेलं आहे आणि एकदम आता मशीनचा आवाज पण थोडा कमी झालेला आहे आणि चांगल्या कपड्याने आता आपण साफ पण करून घेतला आहे, आता घेतलेलं आहे. आता एक मस्त गोधडी बनवायचा बनवणार आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आता ही गोधडी आता मी भरलेली आहे. तर हे बारा पदर आहे, तर बारा पदरची आता मस्त अशी गोधडी आता मी बनवणार आहे. आणि पारू पारू चाललं एक साईडला ब्लाऊज शिवायचं काम.
आणि आता ह्या गोधडीला मी टिपा मारायला सुरुवात करणार आहे. तर या गोधडीला मी आता अर्धी टिप मारून घेतलेली आहे. तर याची फिनिशिंग पाहू शकता याप्रमाणे अशी आलेली आहे. तर एकदम पातळ साड्या आहेत त्या, जवळजवळ बारा साड्या टाकलेल्या आहेत या गोधडीमध्ये. तर हिची आताशी अर्धी झालेली आहे गोधडी. तरी हिला अजून एक अर्ध्या तासाचं काम आहे. नंतर मग आम्हाला जास्तीचा भाग कट करून याला बॉक्स बनवायचे आहेत. तर पाहू शकता पारूचं इकडे एक साईडला ब्लाऊजचं काम चालू आहे. झाला का ब्लाऊज?
हा झालं. गो हुक्का शिवायचं राहिले.
कुठला शिवला ब्लाऊज?
प्रिन्स कट मध्ये शिवले.
हा का?
हम्म, हा.
हा प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे. तर पारूने हा ब्लाऊज बनवलेला आहे. किती वेळ लागला एक ब्लाऊज बनवायला?
अडीच तास गेला. अस्तर, हा, अस्तर वगैरे जोडायला, कटिंग विटिंग धरून दोन अडीच तास.
अडीच तास गेला. सगळे अडीच तास गेलेले आहेत. तर अडीच तासात या ब्लाऊजचं पाहू शकता एकदम मस्त फिनिशिंग काढलेली आहे त्यांनी पण.
अजून हुक शिवायचे, मग इस्त्री करायचे.
ते काय लटकन आहे का?
हा, हे दोरी.
ते पण काही कापडाने बनवलं आहे ना?
हा, कापडाने बनवले.
तर याप्रमाणे असं पारूने मस्त मस्त ब्लाऊज बनवला एक साईडला. एक साईडला माझ्या गोधडीचं पण काम चालू आहे. किती रुपये शिलाई घेतली याची?
याचे दोनशे वीस घेतले.
दोनशे वीस रुपये शिलाई, प्रिन्सेस कट ब्लाऊज.
अजून दोन शिवायचे, संध्याकाळी होते आठ वाजेपर्यंत दोन काढायचे.
तर पाहू शकता याप्रमाणे असे आता पारूचं पण काम चालू आहे एक साईडला. आणि आता माझी पण गोधडी होत आली. तर ही माझी गोधडी आहे. तर हिला आता अर्ध्या अर्ध्या तासाचं काम राहिलं आहे मा अजून.
बाबा पण टाटा करू रो.
तर बाई आमच्या आहे खुशी. टाटा कर बेटा, टाटा.
टाटा कर.
हां टाटा है ना.
<laughs> आजी टाटा कर.
अजून काय येत नाही तुला, फक्त टाटा करायला येते है ना.
हा,
खुशी कुठे आहे?
कशी तिकडे
तर इकडं आहे आमची खुशी. हाय कर बेटा. खुशी आत्ताच आलेली आहे शाळेतनं. पिटो इकडं बघ,
पिट पिट होते. टाटा कर, टाटा कर.
मस्ती करत यायला पिट्टू आमची. तर याप्रमाणे आता ब्लाऊजचं काम चाललंय प-, पारूचं एक साईडला. आता दुसरा ब्लाऊज कापणार का?
हा, दुसरा ब्लाऊज कापणार आहे आणि शिवायचे पण.
हम्म. तर पारूचं काही शिक्षण वगैरे काही झालेलं नाही आहे, अंगुठा छाप आहे पारू, तरी पण एकदम मस्त ब्लाऊज शिवते है ना. तिचं नाव सुद्धा तिला लिहिता येत नाही, पण ब्लाऊज शिवाय एक नंबर ब्लाऊज शिवते ती.
माझ्या मला मोबाईल नंबर सांगता येत नाही, बाया हसतात.
तर पाहू शकता याप्रमाणे आता या गोधडीला आपण टू फोल्ड केलेले आहे जास्तीचा भाग कापायसाठी. चांगली फिनिशिंग आलेली आहे याला. तर एक साईडला टिप मारून झालेली आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडला टिप मारायची आहे, बॉक्स पण बनवायचे आहे. त्याआधी आपल्याला हा जास्तीचा भाग जो हा दिसत आहे आपली साईजच्या व्यतिरिक्तचा जास्तीचा भाग आपल्याला कापून टाकायचा आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण जास्तीचा भाग आता कट केलेला आहे याचा. एकदम मस्त लुक आलेला आहे गोधडीसाठी, गोधडीचा. तर भाई आतली बाजू आहे, आतल्या बाजूला पण गोधडी कुठं वळालेली नाही आपली, एकदम व्यवस्थित अशी आलेली आहे.
तर या गोधडीला आता आपल्याला बॉक्स बनवायचे आहेत. एक दोन ते अडीच इंचाचे बॉक्स आता आपल्याला या गोधडीला बनवायचे आहेत. तेवढे बनवले की मग आपल्याला ह्या गोधडीचं कामचं फक्त शेवटचं आता बॉर्डर लावायचं काम आपलं राहत आहे. तर या गोधडीला आता मी पटकन बॉक्स बनवून घेतो. तर पहा याप्रमाणे आता या गोधडीला मी बॉक्स बनवून घेतलेले आहेत. याप्रमाणे अशी आता उभे आणि आडवे दोन्ही पण साईडला टीप मारून घेतलेली आहे. तर एकदम मस्त गोधडी झालेली आहे. याच्यामध्ये अकरा पदर बारा पदर होते, तर बारा पदरची ही गोधडी मी आता बनवलेली आहे. एकदम चांगला लुक आलेला आहे या गोधडीला. तर पाहू शकता याप्रमाणे अशी फिनिशिंग आलेली आहे गोधडीची, एकदम मस्त दिसत आहे ही गोधडी. हिला अजून बॉर्डर लावायचं काम बाकी आहे आपलं. तर ही फ्रंट साईड आहे, फ्रंट साईडची ही बाजू आहे. तर या गोधडीला अजून बॉर्डर लावायचं काम बाकी आहे माझं. तर हिची आता मागची बाजू पाहूयात आपण. तर पाहू शकता आपण ही मागची बाजू आहे. तर मागच्या बाजूला पण गोधडी अशी पुढं वळालेली नाही आहे जास्त. तर पाहू शकता याप्रमाणे अशी मागची बाजू आलेली आहे. मागच्या साईडला पण ही गोधडी पुढं वळालेली नाही. तर साड्या थोड्या पातळच होत्या या, तरी पण अशा चांगला शिवायचा आपण प्रयत्न केलेला आहे. आता या गोधडी गोधडीला आपल्याला फक्त बॉर्डर लावायचं काम बाकी आहे. तर पहा इकडे चाललंय पारूचं ब्लाऊज शिवायचं काम. झाला का ब्लाऊज?
अजून एक तासभर लागेल फिटिंग करायची.
अजून एक तास. हा किती ब्लाऊज चालू आहे?
दुसरा चालू आहे.
दुसरा ब्लाऊज चालू आहे पारूचा. तर याचं इकडेचं फिटिंगचं काम चालू आहे. तरी माझी गोधडी झाली, पट्टी कधी लावणार आहे?
ब्लाऊज झाला की लावणार आहे.
ब्लाऊज झाली का ना?
साडीला पिको करायचे, मग ब्लाऊज झाला की साडी आणि पिको कस्टमरला देऊन टाकायचे ब्लाऊज, मग गोधडीला पट्टी लावायची.
नंतर मग या गोधडीला ब्ला बॉर्डर लावायचं लावणार आहे ना. गोधडी कुठली घेऊ मी शिवायला?
इथं एक पोत आहे, ते घ्यायचे आपल्याला.
यात किती गोधडी आहेत?
एकच गोधडी.
तर हे वेगळ्या कस्टमरचं काम आहे ना.
हा.
तर याच्यामध्ये काय एक गोधडी आणि एक पायपुसणं,
हा, एक पायपीसनं शिवायचे आणि एक गोधडी शिवायची. अकरा साड्याचे.
अकरा साड्याची एक गोधडी आणि एक पायपुसणं बनवायची. तर बघा हे आता आमच्या पिट्टूला ही गोधडी आवडलेली आहे. चल उठ पिटू, उठ पिटू, हे पिटू, हां टाटा टाटा. सोड ती कस्टमरची गोधडी. टाटा टाटा. <laughs> तर अशा पद्धतीने या गोधडीचं काम आता रेडी झालेलं आहे. तर पाहू शकता एकदम मस्त आपली ही गोधडी आता बनलेली आहे. हिला आता बॉर्डर लावणार आहे पारू थोड्या वेळाने. तर पहा एकदम मस्त असा लुक आलेला आहे गोधडीला. हिला आता आपण घडी घातलेली आहे. याप्रमाणे या गोधडीची लांबी जवळजवळ साडेसात फूट आहे आणि रुंदीला सहा फुटापर्यंत आहे. लांबी रुंदीला काय प्रॉब्लेम आहे, मस्त साड्यांची गोधडी बनलेली आहे.
तर या गोधडीचं काम आता मला चालू करायचं आहे. तर यामध्ये कस्टमरला आपल्याला एक मो मोठी गोधडी बनवायची आहे रेग्युलरप्रमाणे आणि त्यांना एक पायपुसणं पण बनवायचं आहे की जेणे की साड्यांचं आपण ल बारीक सारीक कपड्यापासून बनवतो. तर असे या गोधडीचं काम मला चालू करायचं आहे आता. अशा याच्यामध्ये साड्या दिलेल्या आहेत. एक तीन. पाहू शकतो याप्रमाणे अशा या साड्या आहेत, काठपदरच्या साड्या आहेत भरपूर. आणि ही जी रेड कलर गुलाबी कलरची बॉर्डर आहे ह्याची आपल्याला गोधडीला पट्टी लावायची आहे. तर जुन्या साड्या आहेत त्याच्यामध्ये अकरा बारा पदरची एक सा गोधडी होईल आणि एक पायपुसणं पण याचं बनवायचं आहे. तर या गोधड्यांना जे काही आता लेस असतील, या साड्यांना जे काही लेस फॉल असतील, खडे असतील ते पूर्ण मी आता काढून घेणार. तर याप्रमाणे या या साड्यांना जे काही लेस असतील, फॉल असतील, खडे असतील ते पूर्णपणे काढून त्याचे धडपे वगैरे मी बनवणार आणि नंतर मग गोधडी भरून त्या हिचं शिलाई काम चालू करणार आहे. तर याच्या तर यामध्ये काठपदरच्या साड्या पण आहेत. तर ही गोधडीचा कस्टमरला थोडी जाड शिवून पाहिजे, तर त्याच्यामुळे त्यांनी काठपदरच्या साड्या पण दिलेल्या आहेत. तर पाहू शकता याप्रमाणे काठपदरच्या साड्या पण याच्यामध्ये आहेत आणि दहा ते अकरा पदरची ही गोधडी आपल्याला बनवायची आहे. तर या गोधडीला आता मी भरून वगैरे ठेवणार आहे आणि हिचं काम आता मी उद्या सकाळी चालू करणार आहे. तर पारूचं पण काम आता इकडं चालू आहे. पारूचं इकडं काम चालू आहे. पारू करते पिको साडीला, है ना.
हम्म.
तर आता संध्याकाळचे वाजलेले जवळजवळ साडेआठ वाजलेले आहेत. तर आता स्वयंपाकाचं बघायचं असणार पारूला, है ना.
हम्म. स्वयंपाक करायचा आता.
आता स्वयंपाक करायचं तर आठ वाजेपर्यंत आमचं काम आज चालू होतं. माझी पण एक गोधडी शिवून झाली आणि पारूचे पण दोन ब्लाऊज झाले.
दोन ब्लाऊज एक.
तर आजचा ब्लॉग व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर माझे आजचा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.